मेळघाटचे लोकप्रिय आणि आपले आमदार राजकुमार पटेल आपल्या जनतेला सहकार्य मदत करण्याकरिता नेहमीच तत्पर असल्याचे गेल्या तीन दशकापासून दिसून आले आहे. असाच काहीसा प्रकार एका दिव्यांग गीताबाईला मदतीचा हात देऊन समोर आला आहे. प्राप्त माहितीनुसार दिव्यांग गीताबाई हिच्या मुलाने इंदोर येथील एका टेंट हाऊस कंपनीत काम केले होते. मात्र कंपनी मालकाकडून गीताबाईच्या मुलाला कामाचा मोबदला अदा करण्यात आला नाही, म्हणून दिव्यांग गीताबाईने आपल्या आमदाराकडे जाऊन आपली व्यथा मांडली. तदनंतर आमदार राजकुमार पटेल यांनी तात्काळ कंपनी मालकांशी संपर्क साधून गीताबाईच्या मुलाने केलेल्या कामासंबंधित पैसे अदा करण्याबाबत सांगितले. आमदारांनी दिलेल्या निर्देशानुसार कंपनी मालकाद्वारे मुलाने केलेल्या कामाचा मोबदला रोख पाच हजार रुपये पाठवून सदर रक्कम आमदार पटेल यांनी स्वतःच्या हाताने दिव्यांग गीताबाईच्या स्वाधीन केले. गीताबाईच्या मुलाने केलेल्या कामाचा मोबदला मिळाल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकले. हे बघून आमदारांच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधानाचे हास्य फुलले होते. हे विशेष. आमदारांच्या हस्ते रोख रक्कम देतेवेळी रोहित पटेल, प्रकाश घाडगे, रुपेश भारती व वृषभ घाडगे प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.